नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिक गडाख आणि तुम्ही बघत आहात आपला चॅनल आशिक गडाख यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी जो काय वाडा या ठिकाणी भारताच्या कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याच्या वतीने ते ठिकाणी जाहीर सभा झालेली होती, ती आजच्या या व्हिडिओत तुम्हाला ते ठिकाणचा जो काय भाषण झालेले आहे, ते ठिकाणी जे काय भाषण करत असताना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तसेच जे काय रस्त्यापासून ते जे काय ग्राउंड, जे काय मंडप केलेला होता, तिथेपर्यंत जो काय तारपा नृत्य रॅली काढलेली होती, तो पण या तुम्हाला व्हिडिओत नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा.
कॉम्रेड बारखा मंगात अमर रहे! अमर रहे, अमर रहे! कॉम्रेड गोदूताई परुळेकर अमर रहे! अमर रहे, अमर रहे!
तर ज्यांचं नाव आपण कॉम्रेड बारख्या मांगात यांचं नाव ह्या ऑफिसला दिलेलं आहे, तर त्याचा मुलगा, त्याची सून आणि त्याची बहीण, मुलगी ही सुद्धा या उद्घाटन प्रसंगी हजर आहेत. आणि म्हणून जरा जवळ आले असते तर बरं झालं असतं. हरेश मांगात, त्याच्यानंतर प्रीती मांगात आणि त्याची मुलगी देवली यांनी जर आलं पुढे तर बरं होईल.
राज्य कमिटी सदस्यांना पुढे बोला.
राज्य कमिटी सदस्य सुनीता सिंगडा, त्याचबरोबर सर्व राज्य कमिटी सदस्य भरत लोलंबा यांनी पण पुढे यायला पाहिजे. कॉम्रेड प्राची हातुलेकर, राज्य सचिव मंडळ सदस्य, समोर या. सुनील बैरागी यांनी पण पुढे यायचे.
कॉम्रेड हरेश मांगात पुढे यायचा आणि कॉम्रेड तुम्ही पण, कॉम्रेड या. या पुढे. तुम्ही या कॉम्रेड. या ना इकडे. इकडे या.
चल हरेश.
हरेश, हरेश, हरेश कुठे? हरेश कुठे? हा, ते इकडे समोर, तिकडे समोर.
इकडे या तुम्ही.
या.
डॉक्टर अशोक ढवळेंना लाल सलाम. डॉक्टर अशोक ढवळेंना लाल सलाम.
लाल बावटे की, लाल झंडे की, कॉम्रेड अशोक ढवळे को लाल सलाम. लाल सलाम, लाल सलाम. कॉम्रेड अशोक ढवळे को लाल सलाम. लाल सलाम, लाल सलाम. कॉम्रेड अजित नवले को लाल सलाम. लाल सलाम, लाल सलाम. कॉम्रेड मरियम ढवळे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
अशोक ढवळे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड अजित नवले को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड मरियम ढवळे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड अशोक ढवळे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड अजित नवले को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड किरण गाले को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड किरण गाले को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड मरियम ढवळे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड मरियम ढवळे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
कॉम्रेड अशोक ढवळे को लाल सलाम.
लाल सलाम, लाल सलाम.
लाल बावटे की, लाल झंडे की.
लाल सलाम. कॉम्रेड मरियम ढवळेला लाल सलाम. डॉक्टर अशोक ढवळेला लाल सलाम. कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळेला लाल सलाम. कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळेला लाल सलाम. कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळेला लाल सलाम. सलाम. कॉम्रेड महेश लाल सलाम. कॉम्रेड मनीष को लाल सलाम.
महाराष्ट्राचे सेक्रेटरी तसेच केंद्रीय कमिटी सदस्य कॉम्रेड अजित नवले यांनी पुढे येऊन बसायचं आहे.
कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवलेला लाल सलाम. कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवलेला लाल सलाम. कॉम्रेड सुनील बैरागीला लाल सलाम. कॉम्रेड सुनील
सलाम. अनिल ठाकरे यांना लाल सलाम.
आणलेला आहे आपल्या लोकांचा आणि तो बाजार उलथून काढायचा असेल तर फक्त एकच काय काढू शकतो, तो म्हणजे लाल झेंडा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष. याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणी काढू शकत नाही. मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या गोष्ट सांगायची गेली की कालच्याच गोष्टी या विद्यार्थ्यांच्या संदर्भात बऱ्याचशा वाईट प्रकार घडायला लागले आहेत. वाडा तालुक्यामध्ये आश्रमशाळेमध्ये दोन विद्यार्थ्यांनी एकाच दिवशी गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या आहेत. त्याच्यानंतर कावळ्यासारखी आश्रमशाळा आहे, आश्रमशाळेमध्ये सुद्धा तोच प्रकार झाले
आहे. आणि कॉम्रेड, खरोखरच की आपण हे ऑफिसच्या उद्घाटन निमित्ताने कॉम्रेड गोदूताई परुलकरांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. कॉम्रेड, आज बघायचं झालं, या देशामध्ये भाजप सरकारने सत्यानाश लावलेले आहे. एका बाजूने गरीब जनतेवर अन्याय करत आहेत, लाडक्या बहिणीला त्यांचं धान्य बंद केलेलं आहे, अजिबातच त्यांना धान्य नाही. त्यांची पाण्याची जलजीवन योजना, पूर्ण ठाणा पालघर जिल्ह्यामध्ये प्यायला पाणी नाही आणि बोलतात का आमच्या लाडक्या बहिणी. आता बोलतात त्यांची छाननी करायला लागेल, त्यांची नावं कमी करायला लागतील. त्यांनी नावं बऱ्याच बहिणींची कमी केलेली आहेत. आमच्या जनवादी महिला संघटना या मुद्द्यावर बोलतीलच, परंतु कॉम्रेड, या भाजप सरकारने अदानी, अंबानी, फडणवीस, नरेंद्र मोदी हे भांडवलदारांचे बूट चाटे आहेत, हे पण या ठाम सांगायचे आहेत. या बूट चाट्यांना या देशातून हाकलून दिलं पाहिजे, हे ठाम सांगायचं आहे. हे बूट चाटत आहेत आणि बूट चाटतच राहणार. एक दिवस यांना माहिती असलं पाहिजे का या लाल बावट्याशी गाठ असणार तुमच्याशी, तुम्हाला किसान सभेच्या या लाल बावट्याच्या झेंड्याच्या दांड्या खेळल्याशिवाय, झोडपल्याशिवाय आम्ही ठेवणार नाही, हे पण सांगायचं आहे. एवढंच नाही कॉम्रेड, बरंच बोलायचं आहे.
आणि हुतात्मा दिनानिमित्त आणि एक या ठिकाणी जे वाडा तालुक्यामध्ये जे आपलं चांगलं एक ऑफिस तयार झालेलं आहे, त्याचं सुद्धा आपण या ठिकाणी उद्घाटनासाठी आपण जिल्ह्याची या ठिकाणी जाहीर सभा आपण घेतलेली आहे. या सभेसाठी उपस्थित मंचावरील नेतेगण आणि वेगवेगळ्या तालुक्यातून, या जिल्ह्यातून आलेले सर्व कॉम्रेड्स बंधू भगिनींनो, या ठिकाणी आणि आपल्याला अनेकांनी सांगितलं की आपण इथे एक या भाजप सरकारला आणि या आपल्या ठाणे पालघरच्या अधिकाऱ्यांना आपण एक इशारा देतोय की आजची आपण हुतात्मा सभा, आपण आजच्या सभेचं नावच आहे की ज्याने लढा दिला आपल्या जमिनीसाठी असेल, पाण्यासाठी असेल, सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला न्याय मिळावा म्हणून ज्याने संघर्ष केला आणि आपलं बलिदान दिलं, अशी आजची आपली 10 ऑक्टोबर हुतात्मा सभेतून आपण या सरकारला आणि आपल्या या अधिकाऱ्यांना आपण इशारा देतोय. आजच्या या सरकारने ज्या पद्धतीने आज आपल्यावरती अन्याय करायला घेतलेले आहेत, कायदे बदलायला घेतलेले आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्या स्थानिक पातळीवरचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा आपल्याला एका एका गोष्टीसाठी 10 वेळा चकरा मारावे लागतात. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी कॉम्रेड आमदार हे आपल्याला सांगतीलच की आपण 1 नोव्हेंबरच्या नंतर जिल्ह्याचा आपण मोर्चा, हा पायी मोर्चा आपण काढणार आहोत आणि या सरकारला आणि इथले जे अधिकारी आहेत त्यांना आपण आपले अधिकार घेण्यासाठी आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करून घेण्यासाठी, पदरात पाडून घेण्यासाठी आपण लॉंग मार्च काढणार आहोत. या ठिकाणी कॉम्रेड चंदू धांगडा यांनी आपल्याला सांगितलं की लाडक्या बहिणीचं मागच्या विधानसभेमध्ये या भाजप सरकारने लाडक्या बहिणी
व्हिडिओ आतापर्यंत नांगला होता. हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटेल. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.